नमस्कार मित्रांनो, आजचा प्रश्न देखील आपल्या एका सबस्क्रायबरने विचारला आहे. खूप छान आहे. तुमच्या मनाला हा भिडतो का, हे विचार भिडतात का, नक्की मला सांगा. तर कर्क राशी एकटेपणाचे दुःख आणि मनाचे विचार काय असतात ह्यावर मी आज बनवत आहे. चला तर सुरुवात करू. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, कर्क राशीची व्यक्ती ही भावनांनी परिपूर्ण असते. लोकांना वाटतं ते शांत साधे आहेत, पण खरं सांगायचं तर त्यांच्या मनात भावना, विचारांचा समुद्र दडलेला असतो. म्हणूनच त्यांना एकटं राहायला आवडतं. एकटेपणाची गरज का वाटते? कर्क राशीचे लोक एकटे राहतात कारण त्यांना त्यांच्या भावनांशी संवाद साधायचा असतो. बाहेरचे जग गोंगाटा करत असतं, पण एकटेपणात त्यांच्या मनाचं खरं स्वरूप दिसतं. तेव्हा त्यांचं मन शांत होतं आणि विचारांना दिशा मिळते. दुःखी असताना मनातले त्यांचे विचार काय असतात? जर ती स्त्री असेल आणि पुरुष असेल, या दोघांसाठी मी वेगवेगळे बनवले, पण काही विचार इकडचे तिकडे होऊ शकतात, पण तुम्ही मला सांगा. स्त्रीचे विचार असेल तर मी इतके का दुखावले गेले? कोणी माझं खरं मन कधी समजेल का? ती जुन्या आठवणीमध्ये रमते, कधी रडते, पण त्यातून स्वतःला हलकं करते. तेच जर पुरुषांचे विचार असेल तर मी इतका कमकुवत का वाटतोय? ज्याच्यासाठी सर्व दिलं त्यानेच दुखावलं का? तो शांत बसतो, पण मनात खोलवर प्रश्न विचारतो. दोघांच्या मनातही एकच गोष्ट असते, कोणी आपल्याला खरं समजेल का? एकटेपण कसं घालवतात? स्त्री लेखन करते, कविता करते, चित्रकला करते व स्वतःला व्यक्त करते. हालाकी पुरुष देखील करू शकतो. पुरुष ध्यान, व्यायाम किंवा संगीत ऐकून मनाचं ओझं हलकं करतो. दोघेही एकटेपणाला दुःख दूर करण्याचं आणि मनाचं संतुलन साधण्याचं साधन बनवतात. भविष्याची विचारधारा जर पाहिली तर एकटेपणात ते ठरवतात, आता मी कुणावर पटकन विश्वास ठेवणार नाही, मी स्वतःला मजबूत बनवणार, माझं मन पुन्हा दुखावलं जाऊ नये. म्हणून कर्क राशीचे लोक एकटेपणातून आणखी मजबूत आणि शहाणे बनून बाहेर पडतात. मित्रांनो, ह्यातून निष्कर्ष असाच निघतोय की कर्क राशीची व्यक्ती एकटी असली, दुःखी असली तरी ती आतून स्वतःशी बोलत असते. तिच्या मनात नवे विचार तयार होत असतात. एकटेपण म्हणजे त्यांच्यासाठी शांतीचं औषध आणि भावनांचं शुद्धीकरणाचा काळ असतो. आता शेवटचा माझा प्रश्न आहे तुमच्यासाठी मित्रांनो, तुमच्या आयुष्यातील कर्क राशीची व्यक्ती दुःखी असताना एकटी राहते का? त्यांनी कधी त्यांचे मन तुम्हाला सांगितले आहे का? कमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्की शेअर करा. आणि मला अजून एक सांगा मित्रांनो, की एकटे असताना तुम्ही आधी जसे खुश होते, काही दुःख आल्याच्यानंतर तुम्ही एकटा प्रवास किंवा एकटा सहवास देखील तुम्ही एन्जॉय करू शकता का खुलेपणानं, आणि तुमचं हास्य तुमच्या तोंडावर येतं का, ते देखील मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.